सेटलमेंट फ्री कॉलनी नंबर 1 येथे दादाई बहुउद्देशीय समाजसेवी संस्थेच्या वतीने 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त मोठ्या उत्साही वातावरणात ध्वजारोहण करण्यात आलं.
सेटलमेंट फ्री कॉलनी नंबर 1 वांगी रोड येथे दादाई बहुउद्देशीय समाजसेवी संस्थेच्या वतीने 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त काँग्रेस पक्षाच्या ज्येष्ठ नेत्या पारधी समाज अध्यक्ष पारू काळे यांच्या हस्ते टकारी समाजातील ज्येष्ठ नारायण जाधव यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात ध्वजारोहण करून राष्ट्रध्वजाला मानवंदना दिली. यावेळेस संस्थापक अध्यक्ष युवराज जाधव, रमेश जाधव, बालाजी जाधव, सहाय्यक पोलीस फौजदार विकास रोकडे, हेड कॉन्स्टेबल नंदू राठोड, चंदा काळे, सायबू गायकवाड, सुरेश गायकवाड, ज्ञानेश्वर जाधव, बुवा सुरेश शिवशरण, अविनाश जाधव, अंबादास जाधव, बप्पा जाधव, अनिल जाधव, राघवेंद्र जाधव, विवेक जाधव, संतोष गायकवाड, आकाश गायकवाड, मधुकर गायकवाड, बसवराज गायकवाड, सागर गायकवाड व परिसरातील शालेय बाल विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.